नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. शनिवार रविवार आला की मुलं घरी असतात, ऑफिसला सुद्धा सुट्टी असते, लहान मोठे सगळेच आपल्या घरी असतात. अशा वेळेस सगळ्यांना आपल्याला नाश्त्यासाठी काहीतरी पोटभरीचा असा पदार्थ बनवायचा असतो. तर आज आपण मिक्स डाळ तांदळाचा मस्त असा कुरकुरीत जसा बाहेर गाडीवरती मिळतो त्या पद्धतीने आपण इथे डोसा बनवून घेणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं मी इथे रेशनच्या तांदळाचा ढोकळा बनवते. तांदूळ नेहमी आपल्याला इथे मोजून घ्यायचं. एक वाटी घेतलेली, वाटीच्या साहाय्याने इथे मी 4 वाट्या तांदूळ घेतलेले. तांदूळ इंद्रायणी तांदूळ सोडून तुम्ही कोणताही इथे तांदूळ वापरू शकता. ज्या तांदळाचा भात मोकळा सुटसुटीत होतो असं तांदूळ नेहमी इडली डोशासाठी वापरलं जातं. इथे रेशनचं तांदूळ मी इथे घेतलेले आहे आणि 4 वाट्यांसाठी मी इथे पूर्ण 1 वाटी फूल भरून सफेद उडदाची डाळ घेतलेली. पावसाळा असल्यामुळे इथे मी डाळ थोडीशी जास्त घेतलेली, एरवी मी कमी घेते. इथे अर्धी वाटी मी चण्याची डाळ घेतलेली. चण्याची डाळ तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर ना मुगाची सुद्धा डाळ तुम्ही इथे वापरली तरी चालेल. चण्याच्या डाळीमुळे काय होतं, पावसाळा चालू असल्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये पीठ परमनंट व्यवस्थित होतं, व्यवस्थित ते आंबलं जातं. मेथीचे दाणे आपल्याला 15-20 यामध्ये घालून घेतलेले, थोडेसे मी जास्त घातलेले आहे कारण पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पीठ आपलं व्यवस्थित आंबलं गेलं पाहिजे. त्यानंतर ना डाळ तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. आता इथे पावसाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे डाळ तांदूळ हे मी गरम पाण्यामध्ये भिजत घालते, त्यामुळे ते व्यवस्थित भिजले पण जातात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं पीठ जे असतं ते व्यवस्थित परमिटेशन होतं. साधारणतः 7-8 तास मी इथे भिजत घातलं होतं. त्यानंतर आपल्याला डाळ तांदूळ परत धुवून घ्यायचं नाही, तर आहे त्याच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये डाळ तांदूळ घालून घेतलेले. आता इथे सुद्धा आपल्याला पावसाळा चालू असल्यामुळे गरम पाणी आपल्याला कोमट पाणी इथे वाटताना घालायचं. आता इथे डोशासाठी आपण हे पीठ बनवत असल्यामुळे एकदम आपल्याला ते बारीक असं वाटून घ्यायचं, रवळसर अजिबात वाटायचं नाही. जेव्हा आपण इडली बनवतो तेव्हा पीठ रवळसर वाटायचं असतं, डोशासाठी मात्र एकदम ते बारीक असं आपल्याला फाईन वाटायचं असतं. तर याच पद्धतीने आपण इथे गरम पाण्याचा वापर केलेला आहे. दुसरं आपल्याला यामध्ये काही घालायचं नाही आहे. पावसाळा चालू असल्यामुळे थंडीचे दिवस असतात, अशा वेळेस ऊब त्याला भेटत नाही आणि पीठ आपलं व्यवस्थित आंबलं जात नाही, फुगलं जात नाही. गरम पाण्यामुळे आणि चण्याची डाळ घातल्यामुळे काय होतं, पीठ चांगलं फुगलं जातं, आंबलं जातं आणि एकदम व्यवस्थित ते परमनंट होतं. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि एकाच डिरेक्शनने आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं. आता इथे डोशासाठी आपण हे पीठ बनवते, त्यामुळे आपल्याला पातळ किंवा जास्त घट्ट न बनवता मीडियम पद्धतीचं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. वरून एक कपडा तुम्ही घालू शकता आणि उबदार ठिकाणी साधारणतः 9-10 तास आपल्याला हे पीठ इथे ठेवायचा. आता इथे तुम्ही बघू शकता पीठ आपलं जेव्हा आपण वाटून घेतलं होतं तेव्हा ते किती कमी होतं. त्यानंतर ना तुम्ही इथे बघू शकताय रात्रीचं मी पीठ इथे वाटून ठेवलं होतं आणि सकाळी बघू शकताय छान फुगलं गेलेलं आहे, व्यवस्थित ते परमिटेशन झालेलं आहे, त्याचं आंबलं गेलेलं आहे. त्यानंतर ना आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आणि त्यामधली सगळी हवा आपल्याला इथे काढून घ्यायची. हे आपलं डोशासाठी पीठ इथे बनवून तयार झालेलं आहे. आता डोशाबरोबर खाण्यासाठी आपण चटणी आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर घालून आज आपण हिरवी चटणी बनवणार आहे. ओलं खोबरं घेतलेले आहे, थोडेसे शेंगदाणे आणि फुटाणा डाळ घेतलेली आहे, जिरी घेतलेले आहे, हिरव्या मिरच्या आणि आलं मी इथे घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला कढीपत्तासुद्धा वाटणामध्ये घालायचा. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि त्यामध्ये आपल्याला फुटाणा डाळ, शेंगदाणे आणि जिरी घालून आपल्याला थोडंसं हे भाजून घ्यायचं. म्हणजे काय होतं की डाळीमधला आणि शेंगदाण्यामधला कचवटपणा निघून गेला की आपली चटणी जी असते ती चिकट किंवा चिवट अजिबात होत नाही. त्यानंतर ना सगळं आपल्याला एक खोबरं, हिरव्या मिरच्या, त्यानंतर ना कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं घालून घ्यायचं आणि 2 मिनिटभर आपल्याला चांगलं हे परतून घ्यायचं. त्यामुळे कचवटपणा निघून जातो आणि चटणीला जी चव असते ना ती खूप छान लागते. तर हे आपण इथे परतून घेतलेले आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आणि त्यानंतर ना थंड होऊन द्यायचं. थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला चटणी इथे वाटून घ्यायची. आता इथे तुम्ही पुदिनासुद्धा अगदी घालू शकता थोडासा, पण पुदिना आपल्याला परतून अजिबात घ्यायचा नाही, तर तो तसाच कच्चा घालायचा. कारण पुदिना जर आपण गरम करून घेतला तर चटणी जी असते ना ती काळी पडते, म्हणून आपल्याला पुदिना सगळ्यात शेवटी इथे घालून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आणि थोडंसं त्यामध्ये आपल्याला मीठ, थोडीशी साखर आपल्याला यामध्ये घालायची, लिंबू. आता तुम्हाला जर इथे दही वापरायचं असेल तर तुम्ही इथे दहीसुद्धा वापरू शकता, पण इथे मी लिंबू आणि चिंच गुळाची चटणी मी यामध्ये थोडीशी घालून घेतलेली आहे, त्यामुळे याला आंबटपणा पण तितकासा चांगला येणार आहे. तर बघू शकता एकदम हिरवीगार अशी आपली ही चटणी एकदम बारीक फाईन अशी वाटून घ्यायची. त्यानंतर आपल्याला याला तडका द्यायचा आहे. थोडंसं मी पाणी घालून घेतलेलं आहे, चटणी फार घट्ट झाली होती म्हणून मी इथे पाणी घालून व्यवस्थित चमच्याने आपल्याला फेटून घ्यायची. तडक्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये जिरी मोहरी आपल्याला यामध्ये भरपूर घालायची. त्यानंतर थोडासा हिंग घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि जर तुम्हाला सुकलेल्या लाल मिरच्या यामध्ये घालायच्या असेल तर तुम्ही इथे घालू शकता. हा तडका आपल्याला चटणीवरती गरम असतानाच घालून घ्यायचा आणि पटकन भांड्याला झाकण लावून घ्यायचं, म्हणजे तो एक चटणीचा तडक्याचा जो एक वास असतो तो चटणीमध्ये व्यवस्थित मुरला जातो. चटणी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर ना बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. बटाटे मी इथे उकडून घेतलेले, थोडीशी चण्याची डाळ आणि थोडीशी सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे. कांदा, कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचा मी इथे ठेचा बनवून घेतलेला आहे. कढईमध्ये 2 पळीभर तेल घालायचं. तेल गरम झालं, जिरी मोहरीचा आपल्याला तडका द्यायचा. त्यानंतर ना आपल्याला कांदा आणि कढीपत्ता आपल्याला थोडासा 1 मिनिटभर तेलामध्ये असा मोकळा सुटसुटीत करून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, त्याच्यातला थोडासा कचवटपणा जो असतो ना तो कमी होतो. इथे आपल्याला कांदा अजिबात परतून घ्यायचा नाहीये, कारण आपण डोशाची भाजी बनवतोय. आलं लसूण हिरव्या मिरचीचा मी इथे ठेचा बनवून घेतलेला आहे. तुम्हाला हवा तर लसूण टेचून घालू शकता, हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालू शकता, पण यापेक्षा मी इथे ठेचा घालून घेतलेला आहे. कांदा आणि ठेचा परतून घेतला की बाजूला सारून घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला मधी जी डाळ आपण घेतली होती ती डाळ आपल्याला इथे परतून घ्यायची. आता मी सगळ्यात पहिली डाळ इथे परतून घेतलेली नाही, कारण कांदा आपण नंतर न घातला की काय होतं, डाळ नरम पडते आणि आपल्याला नरम नको होती, म्हणून मी इथे सगळ्या शेवटी डाळ परतून घेतलेली आहे. डाळ आपल्याला चांगली अशी भाजून तेलामध्ये घेतली, कोथिंबीर, हिंग घालायचे, हळद आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. यापेक्षा दुसरा कोणताही मसाला आपल्याला यामध्ये अजिबात घालायचा नाही. व्यवस्थित आपल्याला 2-4 सेकंद हे आपल्याला हलवून घ्यायचं. त्यानंतर ना अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आता तुम्हाला जर इथे टोमॅटो घालायचं नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू किंवा आमचूर पावडरसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. 1-2 चमचे साखर घालायचं, चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालून व्यवस्थित हे आपल्याला इथे हलवून घ्यायचं. थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं, कारण डोशाची भाजी ना ही एकदम अशी बारीक असते आणि ओलसर, म्हणजे एकदम अशी तिचं पुरणासारखी पेस्ट केलेली असते किंवा तितकीशी ती बारीक बनवलेली असते आणि ओलसर असते दुसरी गोष्ट म्हणजे. त्यानंतर ना बटाटा आपल्याला हाताने कुस्करून घालायचा आणि व्यवस्थित उलटण्याने आपल्याला व्यवस्थित मॅच करून घ्यायचा. व्यवस्थित भाजी मसाल्यामध्ये मिक्स झाली पाहिजे. बटाटा व्यवस्थित आपल्याला इथे फोडून घ्यायचा. बटाटा फोडून घेतला की व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचा आणि त्यानंतर ना झाकण ठेवून आपल्याला 2-3 मिनटं वाफेवरती भाजी चांगली इथे गरम करून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकताय 2-3 मिनटं झालेले भाजी व्यवस्थित आपली वाफेवरती गरम झालेली आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त. त्यानंतर ना परत एकदा झाकण ठेवून थोडीशी मी वाफ देऊन घेतलेली आहे. इथे बघू शकता जास्त ओलसर अजिबात भाजी झालेली नाही, व्यवस्थित भाजी आपली जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. डोशाची भाजी आता आपली इथे बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर ना आपण लगेच इथे डोसा बनवायला घेणार आहे. पॅन मी इथे पहिला गरम करायला ठेवला होता. गरम झाला की परत एकदा आपल्याला त्याला पाणी मारून घ्यायचं आणि कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं. म्हणजे काय होतं, जास्त गरम झालेला पॅन जो असतो तो कमी टेम्परेचरला येतो आणि त्यामुळे डोसा खालच्या साईडने एकदम प्लेन आणि कुरकुरीत येतो. दुसरी गोष्ट म्हणजे पॅनवरती आपल्याला पीठ व्यवस्थित पसरता येतं या पद्धतीने एकदम पातळसर असं. तर इथे सगळीकडून आपल्याला पॅनवरती पीठ इथे पसरून घ्यायचं. दुसरी गोष्ट म्हणजे पीठ पसरत असताना कडेने मात्र पीठ चांगलं पसरून घ्यायचं, कारण कडेने जर पीठ जास्त जाड राहिलं तर डोसा जो असतो तो कडेने कच्चा राहतो, म्हणून कडेने आपल्याला शक्यतो पीठ व्यवस्थित पसरायचं. खालच्या साईडने हलकासा गोल्डन कलर आला की वरच्या साईडने तेल घालून आपल्याला दोन्ही साईडने चांगले इथे भाजून घ्यायचं आहे. बघू शकताय कलर किती छान आलेला आहे, एकदम प्लेन आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकदम तो असा कुरकुरीत आलेला आहे, जसा तो आपल्याला हॉटेलमध्ये किंवा नाश्त्याच्या गाडीवरती मिळतो अगदी त्या पद्धतीने. तर इथे झाला आपला डोसा बनवून तयार. मस्त अशी हिरवीगार चटणी आणि बटाट्याची चमचमीत भाजी आज आपण इथे झटपट अशी सकाळच्या नाश्त्यासाठी पौष्टिक आणि अगदी पोटभरीचा म्हटलं तरी हा नाश्ता म्हटलं तरी चालेल. तर हा बटाट्याची भाजी आपण इथे बनवून घेतलेली. तर एकदम साधी सोपी आपण रेसिपी दाखवलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक मात्र नक्की करा. बघू शकता डोसा एकदम कुरकुरीत आणि मस्त असा आपला बनवून तयार झालेला आहे.